नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक शेती करावी की शेळीपालन करावं की दूध व्यवसाय करावा, या तिन्ही व्यवसायाबद्दल आपण संपूर्ण एक मोकळी चर्चा करणार आहोत. तर या आजच्या काळामध्ये या व्यवसायामध्ये अडचणी काय काय येतात किंवा एक शेतकरी मित्रांना किंवा एक शेतकरी जे आहेत आपले शेती करतात त्यांना सुद्धा काय काय अडचणी येतात ते सुद्धा सांगतो. आणि या तिन्हीपैकी एक तुम्हाला एक असा व्यवसाय सांगतो की तुम्हाला एक फायदेशीर ठरतंय आणि त्याच्या एवढा कोणत्याच पिकाला भाव नाही. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, पूर्णतः मोकळी चर्चा होणार आहे मित्रांनो. सुरुवात जर बघायची झाली सुरुवातीला तर हे जे तुम्ही एक शेती बघताय ज्याच्यामध्ये आपल्या एक शेळ्या चरतात, तर हे क्षेत्र बघा. आता एक तुरीचे वावर आमच्याकडे रिकामे होतात आणि हे क्षेत्र बघा तुम्ही एक पस्तीस एकर क्षेत्र आहे आणि पस्तीस एकरमधून सर्वसाधारण एक क्विंटल किंवा एक सर्वसाधारण अर्धा क्विंटल सुद्धा एक तूर होत नाही. पस्तीस एकरामध्ये तूर आहे. तर आपल्या शेळ्या चरतात बघा, संपूर्ण अशी एक हिरवीगार तूर आहे. पण ज्या शेतकरी मित्रांच्या बघू शकता, ज्या शेतकरी मित्रांच्या एक शेतामध्ये आपल्या एक शेळ्या चरतात त्यांना एक पस्तीस एकर क्षेत्र आहे. सोयाबीनसुद्धा काही झालेली नाही आणि तुरीला काही शेंगासुद्धा एक रोयाने किंवा एक जे डुकरं आहेत ते आणि एक आ, दुसरेसुद्धा एक प्राणी आहेत, त्या कारणामुळे एक आमच्या भागात एक शेती परवडत नाही. तर पस्तीस एकर काय सोपी नाही मित्रांनो. बघा कुठं मोठं शेंगा आहेत, आ, थोडं थोडं जे एक चांगल्या पद्धतीच्या शेंगा लागल्यात ते एक रोयाने खातल्यात आणि एक ह्या कारणामुळे आमच्या इकडे शेती परवडत नाही. आणि काही काही भागात आहे मित्रांनो डुकराचा खूप ताप आहे. आ, पळाटी लावलेली असेल तर त्याच्यामध्ये बोंडसुद्धा एक हे खातात, आमच्या भागात खातात कोल्हे. तर एक डुकराचा सुद्धा आणि रोह्याचा सुद्धा खूप ताप आहे, त्या कारणामुळे सुद्धा एक शेती परवडत नाही. आणि शेतीमध्ये बघा एक ज्या पद्धतीने आपण गाई म्हशी चारत असतो त्या पद्धतीने एक चरत असतात ते, आणि त्यांची काही एक लिमिट नसती, दिवसभर किती खा आणि कुठे एक राहतात. तर मित्रांनो खूप म्हणजे एक शंभर शंभर दीडशे दीडशेच्या एक शंभर सव्वाशे अशा पद्धतीने आमच्या इकडे एक एक खांड रोयाचे असतात. त्या कारणामुळे इकडे शेती आम्हाला परवडत नाही. तर बघा शेती एक ह्या कारणामुळे सुद्धा एक परवडत नाही आजच्या या काळात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बघा, शेतकरीला जागी जागी एक फसवणारे किंवा शेतकऱ्याच्या जीवावर चांगले मोठाले माणसं आता एक होतात, ते कशा पद्धतीने. तर बघा जे आपले शेतकरी राजा आहे किंवा शेतकरी मित्र आहेत त्यांचं एक बघा फसवणूक जागी जागीच होती. सुरुवातीला आ, या टायमाला आपण एक एकरचं जर बघितलं किंवा दोन एकर असेल तीन एकर असेल तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण आपल्याला एक नागटी करावं लागते.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक रोट्या मारावं लागते किंवा काही मित्र डायरेक्ट एक वखर आणतात आणि पेरणी करतात. ते सुद्धा काही ट्रॅक्टरवर काही बैलावर करतात. बैलाचं प्रमाण आता खूप कमी झालं आहे, जास्तीत जास्त एक ट्रॅक्टरवरतीच आता एक शेती होती. तर ट्रॅक्टरवरती संपूर्ण एक पेरण्यापर्यंत जर खर्च आपण पकडला तर सर्वसाधारण एका एकरामध्ये एक दोन चार हजारापर्यंत एक जाऊ शकते. दोन तीन हजार जर धरला तरी एक काही भागात जास्त काही कमी. तर संपूर्ण एक जे शेती करतात त्यांना काय सांगण्याची गरज नाही किती लागतंय म्हणून. आणि ते खर्च वेगळा मित्रांनो. आणि ज्या टायमाला आपण एक एकरी आपण बियाणं असतो आणतो ते सुद्धा एक खूप महाग असतंय. आणि महाग ते आपल्याला ज्या टायमाला आपण ते पिकवतो ते सुद्धा तुम्हाला सांगतो, पण हे एक बियाणं खूप महाग असतंय आणि हे आपण आणतोय, आपण पेरणी करतोय. काय आशेने पेरणी करतात शेतकरी मित्र की एक चांगल्या पद्धतीचा बियाणं वापरला तर चांगला माल येईल आणि चांगला आपल्याला मार्केट रेट पुढं मिळेल. पण मार्केट रेटसुद्धा चांगला मिळत नाही. हेच बियाणं मित्रांनो जे नेतात आपल्याकडून तेच बियाणं थोडंसं एक कलर करतात, काही याच्यामध्ये व्हेरायटीचं थोडंसं एक बदल असतंय, त्याचं व्हेरायटी एक चांगल्या पद्धतीचं ठेवतात ते, त्याच्यामध्ये काय भेसळ होऊ देत नाही किंवा एक मिक्स होऊ देत नाही तर. आणि त्याच्यामध्ये एक कलर करतात आणि संपूर्ण त्याच्यामध्ये खराब असो किंवा चांगला असो संपूर्ण एक मिक्स असतंय आणि ते एक चांगल्या पद्धतीचं त्याला एक आपण एक बियाणं म्हणून वापरत असतो. आणि ती बॅग जे आपण एक क्विंटल भर सोयाबीन विकतो ती आपल्याला तीस पस्तीस किलोची बॅग आपल्याला तेवढ्यात मिळत असते. तर हे सत्य आहे बरं का. तर मित्रांनो हे इथे एक आपले शेतकरी मित्रांचं खूप फसवणूक होती किंवा ज्या टायमाला आपण शेती करतो तर शेतीमध्ये सुरुवातीला बघा फवारणी आपल्याला फवारणी करावं लागते, त्याला एक निंदन करावं लागते. तर हे निंदन गिंदन तर एक शेतकरी एक एक त्याच्या मर्जीने त्याची एक मेहनत असते त्याच्यामध्ये आणि त्याच्या मेहनतीचं सुद्धा त्याला एक फळ मिळत नसतो. तर मित्रांनो एकर एकरभर आता आम आमच्या इकडे काय दोन दोन क्विंटल काहीला एक क्विंटल आ तूर तर मिळतच नाही. सोयाबीन जास्त असल्या कारणामुळे रोई काय खात नाही, थोडंसं याच्या शेतात थोडंसं त्याच्या शेतात. तर काही जे कोरडवाहू असतात ज्यांनी एक तुरीगिरीसुद्धा पेरत नाही लोक जास्त आमच्या इकडे, रोई खातात म्हणून. आणि तूर नाही पेरली तर ज्याची तूर आहे त्याची मग ठेवत नाही रोई. तर ह्या कारणामुळे शेती परवडत नाही. बघू शकता पस्तीस एकर काही जो गोष्ट नाही, त्याच्यामध्ये डाळीपुरती सुद्धा तूर होत नाही, तर मग शेती परवडत नाही. तर हे सांगण्याचं काय हे नाही तुम्हाला, पस्तीस एकर काय कमी गोष्ट नाही. मालकाने शेवट म्हणलं आपल्याला की एकदा चारा म्हणी शेळ्या चारा, म्हशी चारा, ढोर चारा, काय चारायचे ते चारा म्हणी, आणि आता आपण नागटी करणार म्हणी याच्यात. तर मित्रांनो आता शेतकरीचं ते त्याचं दुःख त्याला त्यांनाच माहीत असतंय एवढे एवढे क्षेत्रामध्ये. आणि ते एक मोठाले शेतकरी असले तर ते काय होत नसतंय, पण एक लहान किंवा एक छोटाले शेतकरीचं एक त्याच्यावरतीच उदरनिर्वाह संपूर्ण असतंय.
आणि त्यांचं एक संपूर्ण गोष्टी जे त्यांचं एक स्वप्न असतंय, तर ह्या पिकावरती आपण ते करू, ह्या पिकावरती हे करू. लहान मुलांनासुद्धा काही जर काही घेण्याचं असेल तर सर्वसाधारण परिस्थिती त्या कारणामुळे आपण बाबा आपली सोयाबीन निघाल्याच्या नंतर हे करू ते करू, तर अशा आशावरती आपले एक उदरनिर्वाह आपलं एक चालत असतो किंवा आपण अशा आशेनं आपले घरच्या माणसांना किंवा संपूर्ण ज्यांना आपण एक हे हे देत असतो की आपण सोयाबीन विकल्याच्या नंतर हे घेऊ ते घेऊ, पण सोयाबीनच चांगली नाही आली मित्रांनो तर त्याच्यानंतर आपण काहीच घेत नाही. शेतकरी मित्रांची ही अवस्था आहे. आणि दुसरा मित्र म्हणजे एक फवारणी करतोय ते औषधं खूप महाग आहेत आणि ज्या टायमाला आपण एक खतं आणतो मित्रांनो ते सुद्धा खूप महाग आहेत. तर त्याच्यामध्ये एकरामध्ये आपल्याला अर्ध्यापेक्षा सर्वसाधारण तीन पटीने पैसे त्याच्यामध्ये आपलं नुसतं खर्च होत असतंय. आणि एक पंचवीस टक्के शंभर टक्क्यातून आपले पंच्याहत्तर टक्के खर्च खर्चच होत असतंय. मशीन आणा, त्याच्यातून काढा आणि ते भाव काय मिळतं सर्वसाधारण तीन हजार साडेतीन हजार चार हजार, तर त्याच्यामुळे शेती परवडत नाही. मालाला जर चावला चांगला भाव असला तर शेती परवडते. आणि दिवसेंदिवस मालाचे भाव कमी होत चालले आणि एक जे आपले एक खतं आहेत त्यांचे एक दिवसात दिवस भाव वाढत चालले, जे औषधी आहेत त्यांचे एक भाव वाढत चालले. त्या कारणामुळे दिवसेंदिवस शेतीची एक शेतकऱ्यांची एक परिस्थिती एक दिवसेंदिवस बिकट होत चालली किंवा त्यांचे एक उदरनिर्वाह त्या शेतीवरती होत नाही. तर मित्रांनो हा एक झाला. आणि दुसरा मित्र एक आता बघा दूध दूध व्यवसाय जे करतात तर त्यांचा सुद्धा एक खूप परेशानी आहे. तर स्वतः एक माझा मित्र एक दूध व्यवसाय करतो. तर मित्रांनो दूध व्यवसायामध्ये काय होतंय, जे आपले एच एफ गाई आहेत त्या गायींचं तुम्हाला तुम्ही गाई पाळत असाल तर तुम्हाला माहीत आहे, सर्वसाधारण मी सुद्धा पाहतो सत आठ ते दहा वर्ष झालेत दुधाचं एक रुपयासुद्धा एक वाढत नाही. सर्वसाधारण पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस याच्याच दरम्यान असं एक चालत राहत आहे आणि त्याच्यामुळे बघा परवडत नाही. गंज गाई दुधी जास्त जास्त देतात, पण ते गाई बघा त्या गायींना एक वेळ बिमारसुद्धा होतात, त्याचा एक खर्च वेगळा, त्यांचा एक खुराक वेगळा, त्यांना एक चारा तशा पद्धतीचा लागतो, संगोपन तशा पद्धतीचा, घाण होऊ दे जमत नाही त्यांच्या खाली, घाण झाली तर मग त्याच्या काही वेळेस दगावतात सुद्धा गाई. एवढं एक दूध व्यवसाय करणारे जे मित्र आहेत त्यांना एक एवढ्या अडचणी आहे, दुधाला सुद्धा त चांगल्या पद्धतीचा भाव मिळत नाही. त्या कारणामुळे सुद्धा एक दूध व्यवसाय आता एक परवडत नाही असं म्हणलं तरी चालतंय. आणि ज्या गाईचं एच एफ तर सोडलाच मित्रांनो, पण ज्या प्युअर म्हशी आहेत तर म्हशीचं दूध जे आहे एक मुरा झाल्या, जाफर झाल्या, तर एक अशा वेगवेगळ्या जाती आहेत म्हशीमध्ये सुद्धा. तर त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, ते सुद्धा एक आमच्या भागात एक सर्वसाधारण पंचावन्न साठ सकाळचं दूध मित्रांनो एक पंचावन्न जात असतंय आणि संध्याकाळचं दूध जे संध्याकाळचं दूध असतंय एक ते एक पंचावन्न एक दोन रुपयांनी ते कमी जात असते, त्रेपन्न बावन्न अशा पद्धतीने आणि एक पंचावन्न अशा पद्धतीने ते चालत असतंय. सकाळचं वेगळं भाव आणि संध्याकाळचं वेगळं भाव. तर एक आमच्या इकडे अशा पद्धतीने दुधाचा भाव आहे. आणि तुम्ही काय किलोने किंवा एक सर्वसाधारण काय लिटरने विक्री करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जे आपण सांगत होतो मित्रांनो की एक कोणता व्यवसाय शेतकरी मित्रासाठी एक फायदेशीर ठरू शकतो, तर बघा जे मी एक shelipalan करतो तर हे शेळीपालनामध्ये खर्च काहीच नाही मित्रांनो. जर मेहनत करण्याची ताकद असेल तर शंभर टक्के तुमच्यासाठी हा व्यवसाय खूप फायदेशीर असतोय किंवा येणाऱ्या काळात सुद्धा एक फायदेशीर होणार किंवा याचं एक मार्केट रेट जे आहे मित्रांनो एक दिवसेंदिवस वाढत चालतंय. अजूनपर्यंत दुधाचे भाव कमी बघितले मी, शेतीचे जे आहे आपले आपण शेती करतो, आपल्याजवळ शेतीसुद्धा आहे सगळं आपण आणि शेतीला जोड जोड व्यवसाय म्हणून आपण एक shelipalan केलेलं आहे. तर मित्रांनो तर shelipalan आपल्याला एक परवडतं आहे किंवा आपल्याला त्याच्यात फायदा जास्त आहे, त्या कारणामुळे आपण shelipalan करतोय. तर shelipalan बघा आपण एवढा खर्च बी बियाणं किंवा एक खतामध्ये किंवा एक आपण फवारणी करा ह्या कुटाण्यामुळे आपण संपूर्ण एक ते सुद्धा आपण करतो आणि एक हे सुद्धा करतो, हे फिरस्तीमध्ये करतो मी. तर मित्रांनो याच्या मागे मला काही खर्च नाही. आणि सर्वसाधारण याचं जर आपण गणित बघलात तर हे माल माल जर म्हणला आपण तर कोणत्याही पिकापेक्षा सर्वात महाग जाणारा म्हणजे हा आहे. आणि याचं कसं असतं मित्रांनो, सात आता काही भागात आठशे रुपये किलो आहे, काही नऊशे, तर नऊशे असेल मित्रांनो तर नव्व नव्वद हजार रुपये क्विंटल तुमच्याकडे याचा भाव आहे. आणि जर ऐंशीने असेल सर्वसाधारण आठशे रुपये किलो तर मग ऐंशी हजार रुपये क्विंटल हे तुमच्याकडे आहे. आणि सर्वसाधारण माझ्याकडे सातशे रुपये किलोने मटण विक्री होते, तर मला हे एक सत्तर हजार रुपये क्विंटल हे पडतंय. तर हे सत्तर हजार संपूर्णच आपल्याला याच्यामधून मिळत नसतात. याचे सत्तर हजार जर तुम्हाला घरगुती ठेवायचे असेल तर मग तुमचे जे पिल्ले आहेत तुमच्या फार्मवरती तुम्ही तयार करतात आणि तुमचं जर हायवेटाचं एखादं शेड असेल तर त्या मित्रासाठी हा बेस्ट आहे. हायवेटेज जर असलं मित्रांनो तर स्वतःचं बोकड आपण स्वतः कटिंग करून स्वतः जर विकलात तर मग तुम्हाला सत्तर हजार रुपये क्विंटल ते पडत असतंय. आणि जर आपण व्यापाऱ्यांना विक्री केला तर मग आपल्याला साठ पासष्ट साठ पासष्ट ते अशा दरम्यान आपल्याला सर्वसाधारण साठच्या दरम्यान असं आपल्याला एक पडत असतंय, साठ पंचावन्न अशा हिशोबाने आपल्याला एक पडत असते. तर आपल्यावरती सुद्धा एक व्यापारी खातात पैसे आणि एक शेतकरी मित्रावरती सुद्धा एक पैसे खाणारे संपूर्ण लोक या दुनियेत आता जास्तीत जास्त याच्या त्याच्या पैशावर किंवा याच्या त्याच्या पोटावर पाय देऊन एक मोठं होतात मित्रांनो. तर शेतकरी मित्रांचं खूप नुकसान आहे. तर हे व्यवसाय तर चालतच असते. तर शेतकरी मित्रांना सांगण्याचा मुद्दा म्हणजे बघा, शेती करा, शेती जी आहे आपल्याजवळ ती आहेच, पण त्याच्या बरोबर काहीतरी एक जोड व्यवसाय करा. आता हे सत्तर हजार रुपये क्विंटल आता चालू आहे माझ्याकडे. येणाऱ्या काळात म्हणजे आता ह्या ह्या वर्षात सुद्धा आठशे रुपये किलो होऊ शकतं. तर मित्रांनो ऐंशी हजार रुपये क्विंटल. तर एकही दिवस असा नाही गेला की एक बोकडाचं किंवा एक शेळ्यांचं दर कमी झाला आहे. कुठं ऐकलंय नसेल तुम्ही आणि मी सुद्धा अजून ऐकलेलं नाही. दिवसेंदिवस वाढतंय मित्रांनो. आणि वाढण्यामागचं कारणसुद्धा तुम्हाला सांगतो. जे आपले खाणारे आहेत म्हणजे एक मटण प्रेमी म्हणू शकता किंवा एक जे हॉटेल आहेत मोठमोठाले त्यांच्यावरती बघ बघू बघू शकता तुम्ही एक दिवसभरात एक किती बोकडं विक्री होतात किंवा किती किती एक बोकडं ते एका दिवसामध्ये कटिंग करतात. तर मित्रांनो याच्यावरून आपल्याला एक असं कळतं की ह्या व्यवसायामध्ये पैसा भरपूर आहे आणि ह्या व्यवसायामध्ये पैसा भरपूर का मिळतो, तर हे व्यवसाय जे माणूस कष्ट करतो जास्तीत जास्त त्याच्यासाठी हा व्यवसाय बेस्ट आहे. आणि या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त माणूस टिकत नाही आणि त्या कारणामुळे माणसं याच्यामध्ये जास्त टिकत नाही. त्या कारणामुळे या मालाची जे मार्केटमध्ये आहे तर ही कमतरता आहे मित्रांनो, म्हणजे कमी पडतंय माल हे आणि या मालाला भाव जास्त आहे. जसा माल कमी पडतोय तर त्या मालाचे भाव वाढत चालतात. म्हणजे आता हे बोकड आणि शेळ्या हे कमी पडत चालतात आणि कितीही मित्राने जर shelipalan केलं तर ते मित्रांनो जे भाव आहे त्याचं तर ते राहणारच. या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त माणसं टिकत नाही किंवा याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे. फिरस्ती केला तर मेहनत जास्त आहे, बंदिस्त जर केला तर मग मेहनत कमी आहे. आणि तुमच्या गायी, एचएफ गायी, म्हशी हे सांभाळण्यापेक्षा हे जर तुम्ही सांभाळलात मित्रांनो तर याच्यामध्ये जबरदस्त तुम्हाला एक फायदा राहू शकतो. आणि येणाऱ्या काळात याचे भाव एक कमी होत नाही, दिवसेंदिवस वाढत चालणार आहे. आणि तुम्हाला एक याच्यापासून शेती असेल जास्तीत जास्त लेंडी खत मिळत असतो, हे एक वेगळं आहे. हे सत्तर हजार ते वेगळे आणि लेंडी खत तुम्ही जे त्याच्या मागं फिरताय तर ते सुद्धा तुम्हाला एक त्याच्या मागून राहत आहे. तर आणि हा एक असा प्राणी आहे किंवा एक हा एक असा जीव आहे तर हे एक लहान असल्या कारणामुळे याची एक लवकरात लवकर कोणत्याही मार्केटमध्ये विक्री होत असते किंवा थोडंफार जर बायचान्स दगावल्यात एखाद्या वेळेस तर हे आपल्याला याच्यामध्ये लॉससुद्धा कमी प्रमाणात होत असतं. आणि याला मार्केट रेट चांगला आहे. या कारणामुळे आता खूप शेतकरी मित्र किंवा महाराष्ट्रात एक ट्रेंड चालू आहे की shelipalan shelipalan, तर शंभर टक्के करा मित्रांनो. आणि सल्ला घ्या कोणाचा, प्रशिक्षण घ्या, त्याच्या बगैर ह्या व्यवसायामध्ये उतरू नका. उतरा तुमची एक जर कमी कमी करा, जसा जसा अनुभव येईल आ एक प्रशिक्षण घ्या आणि वाढवा. शंभर टक्के याच्यात जर तुम्ही वाढवला, तुमचं एक एकर क्षेत्र असेल, दोन असेल, तीन असेल संपूर्ण यांच्या चाऱ्यासाठी करा. काहीच पेरू नका त्याच्यात, गहू पेरू नका, शाळू पेरू नका. जर पेरलात तुम्ही तर ज्या या जित्रापांना किंवा या या पशूंना खायला लागतंय तशा पद्धतीचाच पीक त्या शेतीमध्ये घेत चला, जेणेकरून जागचा प्रॉफिट जे आपण कडबा मिळेल ते शाळू मिळेल ते सुद्धा खाद्यच करून यांना टाका, दुसरा खाद्य विकत घेऊ नका आणि याच्यापासून तुम्ही एक प्रॉफिट कमवू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आज हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण एक संपूर्ण तुम्हाला तिन्ही गोष्टीबद्दल किंवा तिन्ही या टॉपिकवरती आपण तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या एक शेतकरी मित्रांना आणि दूध व्यवसाय करतील त्यांना आणि शेळीपालन करण्याची इच्छा असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर एक अशीच पद्धतीच्या आपण बारीक सारीक गोष्टी आपल्या एक चॅनलवरती आपण व्हिडिओ बनवून आपण अपलोड करत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.